Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मूग डाळीची puranpoli बनवूया. ज्यांना संधिवाताचा त्रास आहे, वाताचा त्रास आहे, त्यांना चणा डाळ चालत नाही. मग आपण त्यासाठी आपण मूग डाळीची पोळी बनवून बघूया, puranpoli. त्यासाठी लागणारं साहित्य हे मी 2 वाट्यांच्या प्रमाणे ही मूग डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. 2 वाट्या मूग डाळ घेतली आणि तेवढाच गूळ पण घेतलेला आहे आणि तेवढीच कणिक 2 वाट्या कणिक चाळून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि तुपाचं मोहन दिलेलं आहे, 1 चमचा तुपाचं मोहन. ही पुरणामध्ये टाकण्यासाठी वेलची पूड आणि हे जायफळ किसून टाकणार वरतून. तर चला मग आपण अगोदर मूग डाळ शिजवून घेऊ. आता आपण अगोदरच जास्त पाणी घालायचं नाही. 1 वाटी पाणी मी हे 2 वाट्या मूग डाळ आहे ना, अगोदर 1 वाटी पाणी गरम करून घेतलं. त्यात आपण आता ही मूग डाळ घालूया, कारण मूग डाळीला पाणी जास्त लागत नाही शिजायला, त्याच्यामुळे आपण जसं लागेल आपल्याला तसं गरम पाणी टाकायचं नंतर. मग आता अगोदर मी 1 वाटी मूग डाळ पाणी टाकलेलं आहे, तर अजून 1 वाटी पाणी मी गरम करून ठेवलेलं आहे, थोडंसं यातलं टाकते. आता आपण हे डाळ झाकण ठेवून शिजवून घेऊ आणि मध्ये मध्ये बघत राहायचं आपण. यात थोडीशी किंचित मी हळद घालते, थोडीशी हळद घालायची आणि 1 चमचा तेल. आता ही आपण छान डाळ शिजवून घेऊ. अगोदरच आपण जास्त पाणी नाही टाकायचं शिजायला, कारण मूग डाळ शिजायला पाणी कमी लागतं आणि डाळ पण पटकन शिजते. चणा डाळपेक्षा मूग डाळ लवकर शिजते आणि पचायला पण मूग डाळीची puranpoli एकदम हलकी असते. आता आपण हे डाळ शिजवून घेऊ, मध्ये मध्ये बघत राहायचं.
आता आपण झाकण ठेवून शिजवून घेऊ. हे बघा, आता आपण 2 वाट्या याच वाटीचं प्रमाण घेतलं मी, या वाटी 2 वाट्या पीठ चाळून घेतलं मी, गव्हाचं पीठ. त्यामध्ये थोडीशी हळद, किंचित मीठ आणि तूप गरम करून घेतलं 1 चमचा मोहन, आणि ते आपण याच्यात टाकलं. आता हे चांगलं अगोदर मिक्स करून घेऊ. चांगलं तूप चोळून घ्यायचं. आपलं पुरण शिजतं ना तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. अगोदर हे तूप लावलेलं सगळं असं छान चोळून घ्यायचं कणकेला, म्हणजे आपली puranpoli छान खुसखुशीत होते. असं छान चोळून घ्यायचं. आता आपण कणिक भिजवून घेऊ. पोळी आपण पोळीला जसं भिजवतो त्यापेक्षा थोडं सैल भिजवायचं आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपण मळून घेतली कणिक. आता त्याला आपण थोडंसं तेल लावून ठेवून देऊ आपण. ही कमीत कमी आपल्याला अर्धा तास तरी कणिक मुरत ठेवायची आहे. असे तेल लावून घ्यायचं आणि अर्धा तास आपण मुरत ठेवू, म्हणजे ते अजून मऊ होईल अर्ध्या तासामध्ये. तोपर्यंत आपलं पुरण शिजतंय. आता बघू आपली डाळ किती शिजली. हे बघा, 2 वाट्या डाळीला आपण 2 वाट्या पाणी टाकलेलं, अजून ती शिजायची बाकी आहे. आणि आपण साईडला पाणी गरम करायला ठेवायचं, लागलं तर ते गरम पाणी टाकायचं आपण. अजून शिजायची बरीच बाकी आहे ती. अजून थोडंसं आपण 1 वाटी पाणी घालूया. असं बघत राहायचं आणि जसं लागेल पाणी तसं टाकायचं, एकदम जास्त टाकायचं नाही. आता आपण परत झाकण ठेवून शिजवून घेऊ आणि मध्ये मध्ये बघत राहायचं. हे बघा, आता झाकण ठेवायचं नाही आपल्याला. आपली डाळ आता बरीचशी शिजत आलेली आहे, शिजत आली आपली डाळ. आता झाकण नाही ठेवायचं, मध्ये मध्ये बघत राहायचं. आणि म्हणजे एकूण आपल्याला डाळ शिजण्यासाठी मला इथे 4 वाट्या पाणी लागलं. सुरुवातीला मी 2 वाट्या टाकलं आणि नंतर जसं लागेल तसं टाकलं. आता डाळ आपली शिजत आलेली आहे. पूर्ण कोरडी करून घेऊ आपण आणि मग गूळ घालू.
हे बघा, अशी एवढी आपण छान अशी चमच्यानेच अशी हे करून घ्यायची आपण, अशी एवढी कोरडी करून घेतली आपण. आता आपण त्यात गूळ घालू. मी इथे 1.5 वाटी गूळ घालते, कारण मूग डाळीला पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे बरोबरीने नाही घालत, 1.5 वाटी घालते. हा मोजून घेतलेला आहे मी, मऊ गूळ आहे चांगला. 1.5 वाटी गूळ आपण इथे घालून घेतला, कारण मूग डाळीला पाणी सुटतं त्याच्यामुळे मी, आणि अजून गुळामुळे त्याच्यामुळे मी 1.5 वाटी गूळ घातला 2 वाट्या डाळीला. आता आपण गूळ चांगला त्यात वितळून घेऊ चांगला. आता आपल्याला चांगला घट्ट गोळा होईपर्यंत आपण चांगलं गूळ वितळून घेऊ आपण. हे बघा, वेलची थोडीशी 4-5 वेलच्या घेतल्या, ते सोलून त्यात थोडं 1 चमचा साखर टाकून खलबत्त्यात छान बारीक कुटून घेतलं. आता हे जायफळ किसू आपण थोडंसं. हे बघा, असा घट्ट छान गोळा होत आलाय. आता गार झाल्यावर अजून ते घट्ट होईल. आता आपण हे थंड होऊ देऊ थोडंसं आणि मग आपण पुरण यंत्राने आपण वाटून घेऊ. झाला आपला गोळा तयार झालेला आहे, पुरण तयार झाला आपला. आणि वेलची पावडर शेवटी घालायची, म्हणजे त्याचा स्वाद तसाच राहतो, म्हणून आपण शेवटी घालायचा केव्हाही जायफळ आणि वेलची. आता आपण असं छान 2 मिनटं जरा परतवून आता मी गॅस बंद करून देते. हे बघा, आता आपलं छान कोमट झालेलं आहे. आता आपण वाटून घेऊ पुरण यंत्रामध्ये. तुमच्याकडे पुरणाची जाळी असेल तर पुरणाची जाळी घेतली तरी चालेल.
हे बघा, आता आपण पुरण यंत्राने आता आपण वाटून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण पुरणाचे छान असे गोळे करून घ्यायचे. आता आपण पारी करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे असं थोडंसं पीठ लावून घ्यायचं ना, अशी पारी करून घ्यायची. आता आपण हा थोडंसं पीठ लावायचं म्हणजे चिटकणार नाही ना, गोळा यात ठेवायचा. अशा प्रकारे आपण भरून घेऊ. असं थोडंसं पीठ लावून टाकायचं, खाली वरती थोडंसं पीठ लावून आपण अशी सारखी करून घ्यायची. म्हणजे पुरण पसरून घ्यायचं सर्वीकडे. आता आपण लाटून घेऊ. असे हलक्या हाताने लाटायचे, कारण ही मुगाची आहे ना, त्याच्यामुळे असे हलक्या हाताने असे काठाकडनं लाटायचे आपण, काठ बारीक लाटायचे. अशा प्रकारे आपण लाटून घेतले. आता अशा प्रकारे आपण दुसरी पण आता करून भरून घेऊ पुरण. अशा प्रकारे वाटी करून घ्यायची, काठ बारीक करायचे आणि मध्ये जाड ठेवायचे. थोडंसं पीठ लावायचं म्हणजे चिटकत नाही पुरण. आणि असा एवढा मोठा गोळा घ्यायचा आणि असं थोडा थोडा दाब देऊन आपण असं भरत राहायचं पुरण. अशा प्रकारे बघा किती छान फुगली, बघा टम फुगली मस्त. थोडंसं तूप लावून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने पण आपण असं छान तूप लावून घ्यायचं.
अशी छान शेकून घ्यायची. आता आपण काढून घेऊ. अशा हलक्या हाताने लाटून घ्यायची. अशा प्रकारे आपण लाटून घ्यायची, हलक्या हाताने लाटायची. आता आपण शेकून घेऊ. तूप लावून घ्यायचं. अशा प्रकारे आपण दोघी बाजूने असं छान तूप लावून घ्यायचं. हे बघा कशी छान फुगली बघा. झाली आपली puranpoli. लगेच होता, या फटाफट होतात. काढून घेऊ. हे बघा अशा प्रकारे आपण सर्व पुरणपोळ्या करून घेतल्या. ही मूग डाळीची puranpoli अगदी लुसलुशीत मऊ, ज्यांना वाताचा त्रास आहे, संधिवाताचा त्रास आहे आणि ज्यांना चण्याची डाळ चालतच नाही, वातूड असते ना चण्याची डाळ, त्यामुळे अशी मुगाच्या डाळीची puranpoli बनवून बघायची. छान होतात, चवीला तर खूप छान लागतात. आणि तुपाबरोबर किंवा दुधाबरोबर खायची, छान लागते चवीला. बघा अशा माझ्या पद्धतीने मूग डाळीची puranpoli करून बघा. तुम्हाला आवडलं असेल माझी recipe तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. अशा पद्धतीने मूग डाळीची puranpoli बनवून बघा. Thank you.